मम्मी.
lasun chutney. तर मंडळी आता आपण बनवणार आहोत लसूण चटणी. तर त्यासाठी बघा लागणारं साहित्य मी घेतलेलं आहे. इथं बघा लसूण घेतलेलं आहे, शेंगदाणे आहेत, खोबरं आहे. लसूण थोडा जास्त वापरायचा आहे आपल्याला. एक चमचा जिरा आहे, एक चमचा तीळ आहेत आणि शेंगदाणे, आणि अजून आपल्याला मसाले लागणार आहेत. तर चला पहिली स्टेप आपण करूया की हे भाजून घ्यायचं स्टेप बाय स्टेप. तर मी इथं बघा तवा ठेवून घेतलेला आहे. तव्यामध्ये मी अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला आपण जे काही जिन्नस घेतलेलं, जे काही साहित्य घेतलेलं आहे ते सगळं स्टेप बाय स्टेप भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला याच्यात खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर हे सुकं खोबरं आहे. आता हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. लगेच भाजलं जातं, तसंही जास्त वेळ लागत नाही. तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. किसून घेतलं तर स्टेप लवकर कंप्लीट होतील. तर आता इथं भाजून घेते मी. आता त्याच्यानंतर बाकीचं जे काही साहित्य आहे ते सगळं स्टेप बाय स्टेप भाजून घेणार आहे. तर चला पटकन आपण भाजून घेऊ. तर मंडळी आता तव्यामध्ये बघा हे सर्व जे काही साहित्य आहे ते सगळं मी भाजायला ठेवलेलं आहे. पटकन भाजलं जातं, तसंही जास्त वेळ लागत नाही. फक्त आपल्याला तीळ जे आहेत ना ते अंगावर उडण्याची शक्यता असते, तर काळजीपूर्वक भाजताना थोडंसं भाजायचं किंवा शेवटी तीळ टाकायचं म्हणजे अंगावर उडणार नाहीत. चला पटकन हे भाजून घेऊ आपण, मग पुढची स्टेप करूया. तर ही चटणी आहे ना मंडळी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत उत्तम अशी लागते. डाळ भात आणि लसूण चटणी अप्रतिम असं कॉम्बिनेशन आहे. तर आणि सिंपल साहित्यामध्ये तयार होते, घरगुती साहित्य जे आपण रोज वापरतो त्याच साहित्यांमध्ये तयार होते. तर चल तुम्ही पण तुमच्या घरी नक्की ट्राय करा. आता बघू शकता आपण जे काही साहित्य घेतलेलं होतं अगदी व्यवस्थित असं भाजलेलं आहे. लसूणसुद्धा तुम्ही बघू शकता अगदी गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर आता हे काय करते, एखाद मिनटं मी अजून भाजून घेते आणि एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आणि हे शेवटी आपल्याला ना थंड करून घ्यायचं आहे. आणि हे थंड झालं की आपल्याला हे मिक्सरमध्ये थोडं थोडं करून वाटायचं आहे बरं का. एकत्र जर का वाटायला घेतलं तुम्ही तर ते वाटलं जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट, मिक्सर जर कंटिन्यू फिरवला तर ते तेल सुटेल त्याचं आणि ही चटणी आहे ना एकदमच चिकट होईल. तर त्यासाठी तुम्ही काय करा की हे थोडंसं थंड होऊ द्या आणि स्टेप बाय स्टेप थोडं थोडं करून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता आता हे थंड झालेलं आहे. मी एक पंधरा वीस मिनटं असंच ठेवलं होतं पंख्याखाली, त्याच्यानंतर वाटायला घेतलेलं आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सुरुवातीला छोट्या भांड्यामध्ये टाकलं आणि हे थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. पण ते झालं काय, मिक्सरचं भांडं एकदमच छोटं झालं आणि आपलं हे जी चटणीचं जे वाटण आहे ते जास्त आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित वाटता आलं नाही. त्याच्यामुळे मग मी मोठ्या मिक्सरमध्येच हे वाटून घेतलेलं आहे. तर चेंज केलं मी, बघू शकता आता मोठं भांडं घेतलेलं आहे. तर आता बघू शकता इथं मी असं जाडं भरडं असं वाटून घेतलेलं आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तिखट टाकायचं आहे. तर त्यासाठी तर काश्मीरी मिरची पावडरचा वापर करायचा आहे, जेणेकरून रंग छान येईल या चटणीला आणि तिखट पण होईल, कारण ही चटणी सहसा जास्त तिखटही नसते. तर त्याच्यामध्ये बघा दोन मोठे चमचे मी इथं लाल तिखट म्हणजेच काश्मीरी मिरची पावडर टाकलेलं आहे आणि पुन्हा हे वाटून घेणार आहे. तर चला पटकन वाटून घेते. आता हे वाटल्याच्या नंतर बघू शकता आपलं हे मिश्रण आहे ना या पद्धतीचं असं तयार झालेलं आहे. तर हे बघू शकता अशी आपली चटणी आता ही तयार झालेली आहे. तर आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर मंडळी इथं आपली लसूण चटणी तयार झालेली आहे. जिभेची चव वाढवणारी चविष्ट अशी झटपट तयार होणारी उत्तम अशी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करा तुमच्या घरी आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.